वेगवेगळ्या मागण्या घेऊन जे आहे ते हे शिक्षक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे आज जर आपण बोलतो पंधराशेपेक्षा अधिक अमरावती शहरातील शाळा ज्या आहेत त्या बंद आहेत. आपल्यासोबत काही शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहेत, शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मोठा मोर्चा अमरावतीमध्ये काढण्यात आलेला आहे. काय मागण्या आहेत, तुम्ही मोर्चा काढला?
आमच्या जे संच मान्यता आहे ते अ, रद्द केली पाहिजे आणि जे मुख्यालय जे राहणार आहेत शिक्षक हे जाचकटी आहे ते जाचकटी यांनी रद्द करायला पाहिजे. शिक्षकांना जे वेगवेगळी कामे दिलेली आहे शिक्षणाच्या शिवाय, तर शिक्षकांना शिकूच दिलं पाहिजे. फक्त अवांतर जी कामे आहे ते शिक्षकाकडून काढून घेतली पाहिजे, ते बंद केली पाहिजे. आणि जे काही शाळा आहेत कंत्राटी भरती आहे, कंत्राटी जर भरती झाली तर येणाऱ्या पिढीला म्हणजे तुम्ही पाच पाच दहा दहा हजार रुपयामध्ये पाच पाच दहा दहा हजार रुपयामध्ये जर तुम्ही असे शिक्षक भरती कराल तर पुढची जे भावी पिढी आहे त्यांना खूप मोठा हा धोका होऊ शकतो. त्याकरता कंत्राटी भरती रद्द झाली पाहिजे. अशा प्रकारच्या आमच्या सर्व मागण्या या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही घेऊन आलेलो आहोत.
आपण बघू शकतो विविध मागण्या आहेत. कंत्राटी शिक्षण भरती रद्द झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे संपूर्ण शिक्षकाची आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर आपण अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जो आहे तो मोठा मोर्चा काढण्यात आला. आपल्यासोबत काही आणखी काही पदाधिकारी आहेत, मग काय सांगणार, काय मागणी?
जो आमचा पाच सप्टेंबरचा शा शिक्षक दिनी तो अन्यायकारक असा निर्णय घेतला की प्रत्येक शाळेमध्ये हा सेवानिवृत्त शिक्षक भरला पाहिजे, तिथं कंट्रॅक्ट वर शिक्षक भरले पाहिजे, त्याला आमचा विरोध आहे. कारण का पूर्ण पगारावर शिक्षक असला पाहिजे. आज जर तुम्ही भराल तर उद्या त्याला काढून टाकाल तर त्या बेरोजगाराचं अन्न होईल. म्हणून याच्यासाठी आम्ही मार्च पंधरा मार्च आणि पाच सप्टेंबर हे दोन्ही निर्णय रद्द झाले पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला पाहिजे, मोफत असे पाठ्यपुस्तकं मिळाले पाहिजे. शेटाक म्हणजे अतिशय तुटक अशा कपड्यामध्ये गणवेश दिला, तीन महिने झाले शंभर टक्के विद्यार्थ्याला आजही गणवेश नाही आहे. अशैक्षणिक कामे आहे, असे कितीतरी प्रकार आहे. आज आम्ही चौदा मागण्या घेऊन कलेक्टरच्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्याला आज निवेदन देत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आज संपूर्ण शाळा हे सुरू आहे. आम्हाला शिकू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या.
आम्हाला शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना देखील शिकू द्या असे म्हणणं घेऊन जे आहे ते हजारोच्या संख्येनं शिक्षक जे आहेत ते अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेले आहेत. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमप, टीव्ही नाईन मराठी, अमरावती.